Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बोरी परिसरात अक्षदा कलश महोत्सव अभियानाच्या माध्यमातून श्रीराम जन्मभूमी अयोध्या मंदिर प्राण प्रतिष्ठा अक्षदा वाटप. येत्या बावीस जानेवारीला भगवान श्रीराम जन्मभूमी मंदिर अयोध्याला मूर्ती प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी भगवान श्रीरामाचे पूजन व्हावे, भजन आणि कीर्तन व्हावे आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला प्रत्येकाच्या घराघरामध्ये रांगोळी दिवे लावून दिवाळी या सणासारखा जल्लोत्सव साजरा करावा. अयोध्येला दर्शनासाठी जाण्याकरिता अयोध्यावरून आलेल्या अक्षदाचे पूजन करून देवघरांसमोर किंवा मंदिरामध्ये अर्पण करावे. यासाठी प्रत्येक नागरिकांच्या घरोघरी भेट देऊन गृहसंपर्क अभियानाच्या माध्यमातून अक्षदा कलश महोत्सव कार्यक्रम राबवून वरदराज स्वामी भजन मंडळाच्या वतीने बोरी परिसरात राम नामाचा गजर करून अयोध्या येथील अक्षदा वाटप करण्यात आले. वाटपाचा कार्यक्रम संपूर्ण भारतभर विश्वभर सुरू आहे. हा अभियान एक जानेवारी ते चौदा जानेवारी पर्यंत असल्यामुळे बोरी परिसरात अक्षदा वाटप करण्यात आले. सोबतच बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील मंदिर प्राण प्रतिष्ठापना निमित्ताने बोरी येथील वरदराज स्वामी मंदिरात होणाऱ्या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टी पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री रवींद्र ओल्लालवार, बोरी ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री पराग ओल्लालवार, पोलीस पाटील श्री सत्यवान मोहुर्ले, श्री सुनील कोलपाकवार, श्री साईनाथ गुड्डमवार, श्री साईनाथ सोनटक्के, श्री अखिल कोलपाकवार, बोरी येथील वरदराज स्वामी देवस्थानचे पुजारी श्री अनिल महाराज किरमिरवार, श्री साईनाथ मडावी, श्री सुरेश आदे यांनी केले. अक्षदा कलश महोत्सव कार्यक्रमात बोरी परिसरातील महिला, पुरुष, युवक व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.